नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. काल आपण बँक ऑफ बडोदा इथं विविध पदांकरता जाहिरात पाहिली होती. पुन्हा एकदा बँक ऑफ बडोदामध्ये एका पदाकरता ही जागा निघालेली आहे आणि ते कोणते पद आहे आणि या पदाकरता किती जागा आहेत, त्याचप्रमाणे काय वेतन असेल, सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. ही बँक ऑफ बडोदाची नवीन जाहिरात आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर बँक ऑफ बडोदामधली जाहिरात पाहण्या अगोदर आपला चॅनल जर अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर याच्यामध्ये बघा, Assistant Vice President Data Analyst Data Scientist एक जागा आहे. एज लिमिट जे आहे ते सत्तावीस ते सदतीस. Assistant Vice President Data Analyst Data Scientist एक जागा आहे. मिनिमम वयोमर्यादा अठ्ठावीस वर्ष ते चाळीस वर्ष. Assistant Vice President one Agile Transportation System Transformation System minimum सत्तावीस ते सदतीस. तुम्हाला उजव्या राखाण्यामध्ये एज लिमिट दिसत आहे. त्याच्यामध्ये Business Finance Analyst with B F S I exposure, त्यानंतर प्रोजेक्ट मॅनेजर स्पेशलिस्ट, त्याच्यामध्ये ग्रेड वन आणि ग्रेड टू अशा जागा आहेत. जवळपास बारा ते तेरा जागांकरता ही वॅकन्सी निघालेली आहे. तर याच्यामध्ये बघा, डेटा अनालिस्ट आणि डेटा सायंटिस्ट व Assistant Vice President grade one आणि ग्रेड टू साठी काय क्वालिफिकेशन पाहिजे? बीई किंवा बीटेक किंवा बीसीए किंवा एमसीए किंवा एमई किंवा एमटेक इन कम्प्युटर सायन्समध्ये, I टीमध्ये, डेटा सायन्समध्ये किंवा बॅचलर किंवा master in statistics, maths, economics किंवा एनी रिलेटिव्ह क्वांटिटेटिव्ह फील्डमध्ये आपण असणं गरजेचं आहे. त्यानंतर अजाईल ट्रान्सफॉर्मेशन सिस्टीममध्ये बघा, तुमचं बीई, बीटेक किंवा एमटेक हे कम्प्युटर सायन्समध्ये, I टीमध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये झालेलं असावं किंवा बीसीए किंवा एमसीए. त्याच्यामध्ये बघा, Business Finance Analyst with B F S I exposure याच्यासाठी बॅचलर किंवा master in finance, economics, accounting, business administration किंवा सीए झालेलं असावं. त्याच्यामध्ये प्रोजेक्ट मॅनेजमेंट स्पेशलिस्ट याच्याकरता ही जी जागा आहे त्याच्यामध्ये B E, B Tech in any discipline, कोणताही इंजिनियर याला अप्लाय करू शकतो किंवा एम सी ए किंवा M B A P G D M झाला असेल तरी पण ते अप्लाय करू शकतात. या व्यतिरिक्त आपल्याला काही अनुभव सुद्धा लागणार आहे, तो सुद्धा आपल्या मूळ जाहिरातीमध्ये आपण दिलेला आहे. मूळ जाहिरात जी आहे ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. तर याकरता ऍप्लिकेशन फी जी आहे ते ओपन, ईडब्ल्यू एस आणि ओबीसी कॅटेगरी करता आठशे पन्नास रुपये फी राहील आणि S C, S T, physical handicap, E S M, ex serviceman आणि वुमेन करता एकशे पंच्याहत्तर रुपये फी राहील. जे लोकेशन आहे हे लोकेशन ऑल ओव्हर इंडिया जिथं काही रिक्रुटमेंट असेल त्यानुसार ते राहील. त्याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसेस जे आहे ते शॉर्ट लिस्टिंग होईल आणि त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू आणि एखादी या व्यतिरिक्त एखादी सिलेक्शन मेथड असेल. याच्यामध्ये अप्लाय आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. वेबसाईट जी दिलेली आहे ती बघा, ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बँक ऑफ बडोदाची website B A N K O F B A R O D A dot co dot in याच्यावरूनही आपल्याला मूळ जाहिरात डाउनलोड करता येईल. याशिवाय व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जाहिरात दिलेली आहे. या संदर्भात जर आपल्याला काही शंका असल्यास किंवा आपल्याला जर अप्लाय करायचं असल्यास व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, जेणेकरून आपण तिथं तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.